9 जानेवारीला 2015ला अध्यादेशाचे कायद्यात रूपांतरही आपण केलं. असा सिक्वेन्स अध्यक्ष महोदय आहे. त्यामध्ये अध्यक्ष महोदय कायद्याचे रूपांतर 9 जानेवारीला झाले. 7 एप्रिल 2016ला पुन्हा उच्च न्यायालयाची स्थगिती आली. 4 मे 2017ला सुनावणीच्या दरम्यान मराठा समाज माहिती गोळा करण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगाकडे सादर, त्यानुसार गायकवाड आयोगाची राज्य शासनाने स्थापना केली. अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडे गायकवाड समितीने काय केलं याचा आपण थोडंसं बारकाईने अभ्यास केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गायकवाड समितीच्या नंतर मी काल परवा पृथ्वीराज चव्हाण साहेब बोलले, त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं त्याला की त्यांच्या भाषणाला की त्यावेळी सरकारचा अधिकार होता का, सरकारचा अधिकारच नव्हता असं पृथ्वीराज बाबांनी सांगितलं. त्यांनी सांगितले की सरकारचा अधिकार होता. अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती काय? सुप्रीम कोर्टाने ही केस सुप्रीम कोर्टाकडे गेल्यावर सुप्रीम कोर्टाने कोणत्या मुद्द्याला हात घातला? सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्हाला राज्य सरकारला अधिकारच नव्हता, कारण 102 घटना जी आहे घटनेतली दुरुस्ती, त्यामध्ये अध्यक्ष महोदय त्यावेळी ज्यावेळी या सभागृहाने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार असताना आपण कायदा केला त्यावेळी आपल्याला तो अधिकार नव्हता, हे मी म्हणत नाही, त्यांनी म्हटलेलं आहे. पण सुप्रीम कोर्टाने स्वतः निर्णय देताना सांगितलंय, जी कारणं दिली त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने रिजेक्शन केलेलं आहे. त्यातला एक मुद्दा की 102 घटना दुरुस्तीप्रमाणे तुम्हाला राज्याला अधिकारच नाही, हे माझ्याकडे जजमेंटची कॉपी आहे, त्यात स्पष्टपणाने म्हटलेलं आहे. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस जे म्हणत होते ते सरकारने, केंद्र सरकारने ॲफिडेव्हिट केलं की बाबा नाही नाही राज्य सरकारला अधिकार आहे, पण सुप्रीम कोर्टाने केलेल्या 102वी घटना दुरुस्ती तपासून निर्णय दिला की राज्य सरकारचे अधिकार तुम्ही 102व्या घटना दुरुस्तीने काढून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला अधिकार नाही. म्हणजे आपलं रिजेक्शन, मराठा समाजाचं आरक्षण जाण्याचं त्यावेळेचं एक कारण, चार कारण आहेत, त्यातलं एक कारण हे राज्य सरकारला त्यावेळी अधिकार नसताना त्यावेळी आपण कायदा करून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय निर्णय घेतला, हे सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, मी म्हटलेलं नाही. अध्यक्ष महोदय, त्यावेळेचा जो आपला कायदा रद्द झाला त्यात 2-3 महत्वाच्या गोष्टी आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी गायकवाड समिती नेमली. आता गायकवाड समितीने 0.02% पेक्षाही कमी मराठा समाजाचे सर्वेक्षण केले. मुंबई शहरात मला आठवतं त्यावेळी 9 जणांचं सर्वेक्षण केलं. महाराष्ट्रामध्ये 30-35 हजार लोकांचं सर्वेक्षण केलं आणि एवढ्या मोठ्या समाजाच्या बद्दल गायकवाड कमिटीने निष्कर्ष काढले. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय, फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने गायकवाड समितीचा जो त्यांच्या काळात अहवाल करून घेतला तो सायंटिफिक नसल्याचा ठपका सुप्रीम कोर्टाने ठेवला. इतका कमी सॅम्पल सर्वे स्वीकारून तत्कालीन फडणवीस सरकारने आरक्षण जाहीर केलं होतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कशामुळे आरक्षण गेलं याचा हा एक महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा सुप्रीम कोर्टाने निदर्शनाला आणला तो म्हणजे 50% वर जायचं असेल तर काही विशेष कारण लागतं. गायकवाड समितीने सांगितलं की मराठा समाजाची लोकसंख्या जास्त आहे म्हणून हे 50% वर नेण्यासाठी हे सबळ कारण आहे, जे सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलं. अध्यक्ष महोदय, तिसरा एक मुद्दा त्यांनी सांगितला की मराठा समाजाची तुलना तुम्ही कोणाशी केली? SC, ST, OBC यांच्याशी. सुप्रीम कोर्ट म्हणतं की त्यांच्याशी तुलना करण्याची आवश्यकता नव्हती, तुम्ही इतर ओपन कॅटेगरीतले जे समाज आहेत त्यांच्याशी तुलना करणं आवश्यक होतं. हे एक सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना दुसरं कारण दिलं. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी असं सांगितलं सुप्रीम कोर्टाने, 1904 सालापासूनची कागदपत्र तुम्ही जोडलेली आहेत मराठा समाजाचा मागासलेपण सिद्ध करण्यासाठी, आज वस्तुस्थिती काय याच्याविषयी तुम्ही माहिती द्या असं सुप्रीम कोर्टाने त्यावेळी सांगितलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, काही रिपोर्ट त्यापूर्वी मराठा समाज जरा ऍडव्हान्स आहे वगैरे असे काही रिपोर्ट पूर्वी आलेले, ते त्या मुद्द्यांशी गायकवाड समितीने डील केलं नाही असा एक मुद्दा त्यात अध्यक्ष महोदय होता. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, काही मुद्दे असे होते की सुप्रीम कोर्टाने ते रिजेक्ट केले.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.